मतदान कार्डला मोबाइल नंबर लिंक नसल्यामुळं डाउनलोड पण करता येत नाही आणि हरवले तर नवीन काढण्याचा विचार करताय तर नका करू. चला बघूया. त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला क्रोम ओपन करायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला N V S P search करायचे आहे. मग सर्च करायचं, मग ही पहिली वेबसाईट ती ओपन करायची आपल्याला. जसे की मी केली, लॉग इन केलंय. आता तुम्ही बघू शकता असा इंटरफेस येतो. डाउनलोड इपिकवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथे तुमचा इपिक नंबर टाकायचा. तर इपिक नंबर जो असेल तुमचा मतदान कार्ड नंबर तो टाकायचा आहे. इपिक नंबर टाकल्यानंतर तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट म्हणजे राज्य. बघू शकता महाराष्ट्र मी निवडतो. त्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. आता इथं बघू शकता की no record found for given EPIC number. असं झाल्यावर काय करायचं तर बघू शकता तुम्ही फॉर्ममध्ये जायचे आहे. त्याच्यानंतर होम टॅबवर क्लिक करून तुम्हाला फॉर्म नंबर एटमध्ये यायचे आहे. एटमध्ये आल्यावर अदर इलेक्टर्सला क्लिक करायचं आहे. तिथे तुमचा इपिक नंबर, मतदान नंबर टाकायचा आहे, यू आय एल. सबमिट करायचं. सबमिट केल्यावर तुमचं येईल मतदान. इथं ओके करायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथं चेंज काय करायचे, आता मला काय करायचं आहे, त्यात मोबाइल नंबर अपडेट करायचा आहे. त्यामुळे मी correction of entries existing electors roll याच्यावर क्लिक करायचं. इथं मग ओके करायचं. आता सगळ्या गोष्टी इथं ऑलरेडी दिलेल्या असतील. नेक्स्ट करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अपडेट काय करायचं, मोबाइल नंबर, म्हणून इथं सेल्फवर घ्यायचं. तर तुमचा मोबाइल नंबर जो असेल तो टाकायचा. त्याच्यानंतर पुन्हा नेक्स्ट करायचं. आता इथं परत घ्यायचं मोबाइल नंबर ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. परत मोबाईल नंबरवर यायचा. इथं तुमचा मोबाइल नंबर टाकायचा. परत नेक्स्ट करायचा. प्लेस टाकायचं जे असेल ते तुमचं. परत नेक्स्ट करायचं. हा कॅचअप टाकायचा आपल्याला. आता सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं. आता तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. जो मोबाईल नंबर तुम्ही इथं टाकला आहे त्याचा एक तुम्हाला ओ टी पी येईल. आता तो आपल्याला ओ टी पी बघायचा आहे. आता ओ टी पी आलेला आपल्याला. हा ओ टी पी टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट याच्यावर क्लिक करायचं. बघा हा फॉर्म तयार होऊन येईल तुमच्यासमोर. त्याच्यानंतर आता सगळ्यात सोपं सबमिटवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर you are you sure you want to submit this this form, आता इथे येस करायचं आहे. हे बघा हा तुमचा नंबर येईल. हा इथून कॉपी करायचा. ॲक्च्युअल स्लिप पाहिजे तर इथून डाउनलोड करू शकता तुम्ही. डाउनलोड केल्यावरती डाउनलोड होते.
ते बघा, हा तुमचा मतदान फॉर्म डाउनलोड झालाय. आता ओके करायचं. याचा स्टेटस बघण्यासाठी काय करायचं, ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करायचं. जो रेफरन्स नंबर होता तो इथं टाकायचा, इथं सबमिट करायचं. आता बघू शकता लगेच दोन मिनिटांमध्ये ते एनरोलमेंट जो तुमचा नंबर आहे तो इथं अपडेट होऊन जातो. आता तुमचा मोबाईल नंबर मतदान कार्डशी लिंक झालेला आहे. आता पुन्हा होम टॅबवर यायचं, त्याच्यानंतर इपिक डाउनलोडवर क्लिक करायचं. आता इथं आपल्याला मतदान नंबर टाकायचा आहे. पुन्हा राज्य निवडायचं आपलं, सर्चवर क्लिक करायचं. हे बघा, पहिले येत नव्हता, आता इथं लगेच आलेलं आहे की मोबाईल नंबर. आता सेंड ओ टी पीवर क्लिक करायचा. आता जो तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही लिंक केला आहे त्याच्यावर तुम्हाला पुन्हा एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आल्यावर इथं ओ टी पी टाकायचा आपल्याला आणि व्हेरीफायवर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर थोडंसं लोड घेईल. या बघा, ऑप्शन येतं डाउनलोड इपिक, क्लिक करायचं. हे बघू शकता तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड होऊन आलंय. आता याची तुम्ही झेरॉक्स कॉपी करून ठेवू शकता, कुठल्याही इतर कामासाठी हे तुम्ही वापरू शकता. आता आपण शिकलो सगळ्यात सोप्या भाषेमध्ये मतदान कार्ड मोबाइल नंबर लिंक करून ते डाउनलोड कसं करायचं. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.